नमस्कार. कथेचं शीर्षक आहे तो आणि ती. लिहिली आहे श्री किरण बोरकर यांनी. अभिवाचन करिष्मा गडकरी. तो अस्वस्थपणे ब्रिजवर तिची वाट पाहत उभा होता. सारखी नजर घड्याळाकडे जात होती आणि भरून येणाऱ्या ट्रेनकडे. शेवटी ती त्याला दिसली, धावत पळत लोकांचे धक्के चुकवत येणारी. दुरूनच एकमेकांची नजरानजर झाली आणि अपेक्षित हास्य दोघांच्याही चेहऱ्यावर फुलले. चेहऱ्यावर दिसणारा थकवा आणि कंटाळलेले भाव कुठच्या कुठे निघून गेले. ती जवळ आली. किती हा उशीर? ती गोड हसून सॉरी म्हणाली. तिच्या हास्याने त्याचा राग क्षणात विरघळला. नेहमीचे आहे तुझे, माझ्या आधी कधीच येणार नाहीस, तो लटक्या रागाने बोलला. दोघेही बाहेर पडले. कुठे जाऊया? माहीत नाही, कुठेही चल. दोघे एकत्र आहोत हेच खूप खूप आहे माझ्यासाठी, ती बोलली. मग दोघेही चालत निघाले. आज त्याला कोणाशीही कसलाही वाद घालायचा नव्हता, म्हणून रिक्षा टॅक्सी काही नको म्हणून चालतच निघाले. न विसरता त्याने थांबून दहा रुपयाचे शेंगदाणे घेतले. अरे वा, आज पगार झाला वाटते, म्हणून ही चैन का? तिने चिडवले. त्यानेही हसून मान डोलावली. समोरच पार्क होता. मोकळ्या बाकावर बसले. काही वेळ निशब्द शांतता. वादळापूर्वीचे नाही बरं का, वादळ शमल्यानंतरची. तसेही रोज घरी एकमेकांच्या सहवासात असायचे, पण मोकळा वेळ कधीच मिळायचा नाही. जे काही बोलायचे ते चेहऱ्यावरून आणि डोळ्यातून. आज बऱ्याच दिवसांनी बाहेर भेटायची संधी मिळाली होती, त्यामुळे काही सुचत नव्हते. हळूच त्याने बॅगेतून गजरा काढला, तिच्या समोर केला. हे कशाला आता, ती फुरंगटून म्हणाली. पण चेहऱ्यावरचा आनंद काही लपला नाही. किती खर्च कराल? आईंची औषधे घेतलीत का? असे म्हणत पाठमोरी वळली. त्याने तो कसा तरी तिच्या केसात माळला. इतर वेळ असती तर लाजून आजूबाजूला बघितले असते त्याने, पण आज कोणाचीच भीती वाटत नव्हती. जे मनात येईल ते पूर्ण करणार होता. अजूनही साधा गजरा माळता येत नाही, असे बोलून तिने तो व्यवस्थित केला. पण तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्याला भरून आले. एक स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर उमटला. आजही काही बोलायचे नव्हतेच, तिच्या सहवासाचा आनंद लुटायचा होता फक्त.
तिचीही अवस्था वेगळी नव्हती. एका गरीब घरातूनच ती याच्या घरी आली होती. वडील गिरणी कामगार. संपात संपूर्ण कुटुंब होरपळलेले. हिला शिक्षण अर्धवट सोडून नोकरी करावी लागली. लग्नासाठी बऱ्याच ठिकाणी नकार ऐकू आले तेव्हा लग्नावरचा विश्वास उडाला. पण बघताक्षणी याच्या प्रेमात पडली. हाही इतरांसारखा नव्हता. त्याने तिला भेटायला बोलावले. शिवाजी पार्कच्या कट्ट्यावर ही त्याला भेटली. त्याने हळूहळू स्वतःबद्दल सांगायला सुरुवात केली. काहीही आडपडदा न ठेवता स्वतःचा खरा स्वभाव आणि तिच्याकडून असलेल्या अपेक्षा सांगितल्या. त्याचे ऐकून तीही मोकळी झाली. दोघांची मने मोकळी केली. माहेरसारखेच सासर मिळणार हे पाहून ती खुश झाली आणि ताबडतोब होकार देऊन मोकळी झाली. लग्न करून त्याच्या वन रूम किचनच्या घरात आली. सासू सासरे नणंद आजूबाजूला. सकाळी पाच वाजता दिवस चालू व्हायचा. स्वतःची तयारी, मग नवरा, मग मुलगा. दुपारचे जेवण करून ऑफिसला निघायची. त्याचेही काही वेगळे नव्हते. घाईघाईत बाहेर पडायचे. बरे, तिच्या ऑफिसला मोबाईल बंदी, त्यामुळे संपर्क नाहीच. रात्री उशिरा घरी यायचे आणि ही येता येता रात्रीच्या जेवणाची तयारी करत यायची. आल्या आल्या सगळ्यांचे चहा पाणी, मग जेवणाची तयारी. तो एका कोपऱ्यात बसून तिच्या हालचाली पाहायचा. त्याचे आपले बरे होते. हातात मोबाईल घेऊन टाइमपास करायचा. पण तिला टाइमपासही नव्हता. मध्येच ती त्याच्याकडे बघायची. त्याने पाहिले की गोड हसायची, तर कधी जीभ बाहेर काढून चिडवायची, तर कधी डोळे वटारून पाहायची. तिच्या ह्याच मोहक अदांवर विरघळायचा तो. घरात कधीही बोलणे व्हायचेच नाही. खूप काही असायचे त्यांच्या मनात, पण संसाराच्या या पसाऱ्यात काही सुचत नव्हते. दोघांनीही खूप स्वप्ने बघितली होती आणि बघत राहणार. पण सध्या एकमेकांशी मोकळेपणाने आणि निवांत बोलणे हे देखील एक स्वप्न झाले होते. रात्री अंथरुणावर पडल्या पडल्या तो झोपी जायचा. ती सर्व आवरून बाजूला यायची तेव्हा त्याची मध्यरात्र झालेली असायची. शेवटी त्याने ठरवले, काही झाले तरी बाहेर भेटायचेच. त्याने तिला सांगितले. पहिल्यांदा तिने अडचणींचा पाढाच वाचला, पण शेवटी तयार झाली. पण त्यासाठीही आठवडा गेलाच. रोज काही ना काही काम निघत होते. तिची घालमेल त्याला दिसत होती, पण सर्व सोडून भेटणे तिला पटत नव्हते. रोज त्याचा जवळपास असणारा वावर बघून ती समाधान मानायची.
शेवटी आज तो दिवस आलाच. ते दोघेही गप्प बसून होते. काय काय बोलू हेच कळत नव्हते. मध्येच एकमेकांकडे बघून हसायचे. शेंगदाणे तोंडात टाकायचे. एकमेकांसाठी वेळ दिला याचा आनंदच ते उपभोगत होते. इथे शब्दांना थारा नव्हता. सहवासाचे सुख दोघेही लुटत होते. तिने अलगद आपले डोके त्याच्या खांद्यावर टेकले. त्याचाही हात हळुवारपणे तिच्या कमरेभोवती पडला. हा दिवस संपूच नये असेच दोघांनाही वाटत होते. एक मूकपणे अश्रू ढाळत आपल्या भावना व्यक्त करीत होती, तर दुसरा आवंढा गिळत येणारे अश्रू थोपवत होता. शेवटी बऱ्याच वेळाने दोघेही उठले. काही न बोलता एकमेकांच्या हातात हात गुंफून चालू लागले. बाजारात येताच तिच्यातील गृहिणी जागी झाली. उद्यासाठी भाजी घ्यायची आहे, मसालाही संपत आलाय, असे म्हणत दुकानात शिरली. खरेदी आटपून दोघेही घराजवळ आले. अचानक तो थांबला आणि तिचा हात पकडून म्हणाला, माफ कर मला, सध्या तरी इतकेच देऊ शकतो तुला. त्याच्या हातावर हात ठेवून ती पुन्हा गोड हसली. तुझे जवळ असणेच माझ्यासाठी खूप काही आहे. त्या हास्यातच खूप काही दडले होते. एक आनंदाचा ठेवा घेऊनच दोघे घरात शिरले, परत आयुष्याला सामोरे जाण्यासाठी. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.